8 महाराष्ट्र बटालियन अमरावती एनसीसी मध्ये चालविण्यात आलेल्या 10 दिवसीय शिबिराचा समारोप करण्यात आला. या शिबिरात अमरावती एनसीसी ग्रुपचे ग्रुप कमांडर ब्रिगेडियर शांतनू माईनकर यांनी कॅडेट्ससोबत सुमारे 200 फळझाडे लावली व झाडे लावण्याचे फायदे सांगितले. विविध ठिकाणाहून आलेल्या कॅडेट्सना 8 महाराष्ट्र बटालियनच्या कमांडिंग ऑफिसरकडून वेगवेगळे प्रशिक्षण देण्यात आले. कर्नल रवींद्र कुमार साहेब, सुभेदार मेजर शेख SN साहेब आणि त्यांची टीम, ज्यामध्ये शारीरिक तंदुरुस्ती, योगासने आणि शस्त्र हाताळण्याचे प्रशिक्षण समाविष्ट होते. 10 दिवसीय शिबिराच्या समारोप समारंभाचे उद्घाटन करताना अमरावती एनसीसी ग्रुपचे ग्रुप कमांडर ब्रिगेडियर शांतनू माईनकर यांनी एनसीसी कॅडेट्सना संबोधित केले आणि सर्व कॅडेट्सना देशभक्तीबद्दल काही गोष्टी सांगितल्या. मुली कॅडेट्सना स्वतःचे संरक्षण करण्याचा सल्ला देण्यात आला. मुलगा कॅडेट्सना दारू, तंबाखू, बीडी, सिगरेट न घेण्याचा सल्ला देण्यात आला आणि त्यांना महिलांचा आदर करण्यास सांगण्यात आले. सर्व कॅडेट्सना देशाला प्रथम स्थान द्या आणि देशाच्या संस्कृतीचा आदर करा असे सांगण्यात आले. त्यांना आधी आरोग्य चांगले ठेवा असे सुद्धा सांगितले आणि कॅडेट्सचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांनी कॅडेट्सना मेडल व बक्षिसे देऊन त्यांचे मनोबल वाढवले व कमांडिंग ऑफिसर कर्नल रवींद्र कुमार यांनी ब्रिगेडियर शांतनू माईनकर यांचे आभार मानले व शेवटी एनसीसी गीत, राष्ट्रीय गीत आणि राष्ट्रगीताने या सोहळ्याची सांगता झाली. Vidarbha news bureau, Amravati.